जुना एम्प्लॉयमेंट चौक येथे भाजी विक्रेते व खोकेधारक यांनी सोलापूर महानगरपालिका मंडई विभागाची रितसर पावती घेऊन सुद्धा अन्यायकारक कारवाई करून भाजी व खोक्याचे नुकसान करण्यात आले. भाजी विक्रेते व खोकेधारक या जागेवर गेली 20 ते 25 वर्ष झाली उदरनिर्वाह करतात. त्यांच्याकडे रितसर पालिकेची पावती आहे. ते लोक शेतात कष्ट करून, मोलमजुरी करून भाजी पिकवून ते बाजारात आणून विक्री करतात आणि त्यांचा उदरनिर्वाह भागवतात आणि कधीकधी पैसे देऊन पावती देत नाहीत. अशा कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कार्यवाही का होत नाही? मग सामान्य माणसावरच कारवाई का होते, असे सर्वत्र प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जर त्यांचा विचार लक्षात घेऊन प्रशासनाने त्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून त्यांना न्याय द्यायचं काम करावं. जर असे नाही झाल्यास आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, असे प्रशासनाने दखल घ्यावी. त्याप्रसंगी ओम साई प्रतिष्ठानचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय श्री शिवराजदादा गायकवाड, माननीय श्री विश्वास नागटिळक, अर्चनाताई नागटिळक, मंगल जगताप, मंगल शिवशरण, महादेवी चव्हाण, वर्षा कांबळे, उल्फा सुरवसे, गोदाबाई खरात, शांताबाई म्हेत्रे आणि असे सर्व भाजी विक्रेते उपस्थित होते.
माझ्याकडनं पावती का दिला नाही? 2-3 दिवस दिला नाही. ही पावती आहे ते माझ्याजवळ. दररोज नेते पैसे आणि कचरा काढा म्हटलं तर कचरा काढत नाही. ते 50-50 रुपये कचरा.
त्याचे 50 रुपये वेगळे घेतात. रोजचं 25 रुपये घेते ते भैया. आम्हाला बसायला देत नाही.
पावत्याच दिल्या नाही.
हा, काय करायचं, कुठं जायचं सांगा आम्हाला. कुठं कुठं म्हणून बसायचं आम्हाला? ते जागा दाखवा, आम्ही जाऊन तिथं बसतो आम्ही. जागा तर दाखवा.
सगळे आमचे माल उचलून
हा, मला उचलून न्यायला लागले दलाल लोक. उभा राहते की काय सांगा?
दोन पोते
हा, 1 रुपयाला उभा राहत नाही दलाल लोक. कुठं भरायचं पैसे?
तसं बी जमू देईना. त्यापेक्षा मेल्यानंच बरं.
बघा, चिखलातनं काढून आणले, कोथिंबीर बांधून ठेवलं, तसंच गटर आत टाकलं. मग काय न्यायचं सांगा? हा?
तुमच्या
आणि आता कसं तर काढून आणलेलं ते तुम्ही तुम्ही रोज पाऊस आहे.
रोज 300
आम्ही काय करत सांगा?
काय तर काय आमचा पर्याय करा, एवढाच आमचं मागणं आहे, दुसरं काही नाही मागणं.
माझे
बघा काय करताय आमच्याकडं.
जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम. आज एम्प्लॉयमेंट चौक इथे जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम. आज एम्प्लॉयमेंट चौक इथे जासं कासं त्रास देऊन अतिक्रमण विभागाचे आमचे महिला ताईंना जेव्हा भाजी विकताना त्रास देऊन त्यांचं जे भाजीपाला आहे त्याचं अतिशय नुकसान करून त्यांच्यावर कारवाई केले. मी पहिल्यांदा मी आयुक्त साहेबांना दोन प्रश्न करतो. तुमचे जे कर्मचारी आहे, जे लोकांना अत्याचार करून पैसे खातात, रोज त्यांना असं पावती देतात, 25 रुपयाचं पावती आहे, रोज यांच्याकडनं 25 रुपये वसुली करतात मनमानी. ठीक आहे, आम्ही 25 रुपये वसुली करतात आणि वसुली केल्यावर त्यांना इथं पर्यायी जागा आहे भाजी विकायला. हे हिंदू लोक आहेत, यांचं हातावर पोट आहे, शेतकरी आहे. एक तर अतिवृष्टी पावसामुळं शेताचं भयानक नुकसान झालंय, शेत गेलंय वाहून, तरी हे लोक पर्यायी पर्याय म्हणून हे शेतकरी लोक इथं भाजी विकतात. मी सांगू इच्छितो, आज त्यांनी सकाळी पावती न देता 25 रुपये घेऊन वसुली घेऊन गेले. रोज इथं त्यांना 7-8 हजार रुपये इन्कम आहे. पठाण साहेब यांनी काही खोक्यात तिथं देवदेवतांचा फोटो आहे, देवदेवतांचा फोटो आहे म्हणून मुद्दामन त्या लोकांना टार्गेट करतो. मी अशा अधिकारींना, जिहादी अधिकारींना सांगू इच्छितो, तुम्हाला आम्ही वेळ पडलं तुम्हाला घरी बसू. तुम्ही जात बघून जर असं कारवाई करत असेल तर येणाऱ्या काळात तुमच्या विरुद्ध आम्ही या रस्त्यावर उतरू. हे गरीब महिला, हे शेतकरी वर्ग आहे, तुम्ही यांचा प्रश्न विचारत घ्या, विचारत घेऊन यांना पर्यायी जागा द्या. तुम्ही पावती पण वसुली करता, मनमानी पावती वसुली करून त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर जे भाजी विकतात ते भाजींचं नुकसान करतात. असं हे मनमानी हे चालणार नाही. मी इशारा देतो, येणाऱ्या जर काळात त्यांना जर त्रास तुम्ही दिला, तुमच्या विरोधात आम्ही अख्खा सोलापूर जिल्हा आणि अख्खा महाराष्ट्रात आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातून मोर्चा काढणार आहे. हे इशारा आहे, मी सांगू इच्छितो.